नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया आपण फुलवाती आणि आपल्या पंतीच्या वाती. आपण याला कुठल्याही दिव्याला वापरू शकतो. असा कापूस बिया काढून घेतल्या, त्यातल्या सरकी काढून घेतली आणि थोडासा पिंजून घ्यायचा हातावरच. आणि कापसाच्या वाती बनवायच्या आधी आपण थोडे हातपाय स्वच्छ घेऊन गोमूत्र घेऊनच बसायचं, खाली आसन टाकायचं आणि एक लाल कपडा टाकून त्याच्यावर बनवून घ्यायच्या वाती. अशा पिंजून घेतला कापूस. आता आपण फुलवात बघूया. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. अशी पिंजून घ्यायचा कापूस, म्हणजे खालचा जो आकार असतो गोल आकार, तो एकदम मस्त येतो आणि धागे इकडे तिकडे देत जात नाहीत. आपल्याला लागली तशी छोटी मोठी आपण बनवू शकतो, कारण आपण आरतीला हेच वापरतो. तुपाची वात लावायची म्हटलं तर फुलवातच लागते. तर आणि हे पूर्ण जमा करून घ्यायचं, साईडचे जे तंतू असतात ते धागे असतात ते असे, आणि त्याला पीळ द्यायचा. पीळ दिला की आता ही वात आपली बारीक झाली आहे, म्हणजे टोक आहे ते बारीक आहे, म्हणून त्याला सपोर्ट द्यायचा आहे थोडासा कापसाचा. एकदम कमी कापूस घ्यायचा, एकदम पातळ. हे बघा, असे तंतू घ्यायचे थोडेसे आणि त्याला आट द्यायचा. म्हणजे आट दिल्यानंतर ही वात एकदम कडक होते आणि इकडे तिकडे लोळत नाही, काही नाही, सरळ बसते. हे बघा, अशी बसते मस्त दिव्यामध्ये. आपण तुपाच्या बनवून पण ठेवू शकतो डब्यामध्ये. ह्या काही मोडची गरज नाही, काहीच नाही, घरच्या घरी होऊ शकतात ह्या वाती. हे बघा, असं ओढून घ्यायचा कापूस आणि त्याला आट द्यायचा आणि आपली वात कडक म्हणजे सरळ राहिली पाहिजे, म्हणून त्याला थोडासा सपोर्ट लावायचा कापसाचा. म्हणजे ही वात एकदम शेवटपर्यंत ही अशीच राहते, वाकडे नाही होत, तिकडे नाही होत, मस्त सरळ दिव्यामध्ये बसते. अशा मी पटापट बनवून घेतल्या. आता आपण साधी लांब पंतीची वात बघूया, किंवा दिव्याला पण ही वात सगळ्याच दिव्यामध्ये टाकू शकतो आपण. लांब वात आपण अडीच धाग्याची किंवा मग हे बघा, अशा मी फुलवाता बनवून घेतल्या. हे बघा कशा मस्त दिसतात आणि एकसारखे झालेले आहे. असं एका हाताने वसा काढायचा आणि एका हाताने असा कापूस सोडायचा, पीळ द्यायचा एका हाताने, आट देऊन देऊन थोडं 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 पुढे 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 जायचं आणि वसा काढायचा. तर आपल्याला जशी लागली तशी, कोणी अडीचची बनवते, कोणी 3.5ची बनवते, कोणी 4ची बनवते, कोणी 5 वेळाची बनवते. तर मी अडीचची बनवते, काही 3.5ची बनवते, अशा अलग अलग. हे बघा, ही अशी वात झाली. असे हाताने हे करून घ्यायचं आणि हातावर आणखी आट द्यायचं त्याला, म्हणजे ही वात शेवटपर्यंत उकलत नाही, अशीची अशीच राहते. हे बघा कशी मस्त झाली.
अशा मी दुसरी एक वात बनवून दाखवते. तुम्हाला पद्धत आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमची काही टेक्निक असेल तर मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला ॲटोमॅटिक तुम्हाला दिसेल. हे बघा, 3 झाले, 4.5 झाले, 4 ह्याची केली आहे मी, 4 पिळाचे. वसा जर बारीक असला तर 4 याची करा, म्हणजे दिव्याला ते नंदादीपला वगैरे व्यवस्थित बसते. हे बघा, ह्या झाल्या आता बेसिक वाती आपल्या. अशा मी भरपूर बनवून घेतल्या, काही जास्त वेळ नाही लागत. मला आवड पण आहे याची बनवायची, त्याच्यामुळे मी घरीच, मी कधीच विकत नाही आणत वाती, घरीच बनवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank.